मित्रांनो, धनतेरसची पूजा किती वाजता करावी आणि धनतेरसची खरेदारी कोणत्या शुभ मुहूर्तावर करावी? धनतेरसच्या दिवशी भरपूर लोक सोनं, चांदी, नवीन वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल, गाडी किंवा भरपूर खरेदी करतात किंवा जमीन घेतात, घराचे व्यवहार करतात, मोठमोठे व्यवहार करतात. तर धनतेरसच्या दिवशी हे केव्हा करावं आणि संध्याकाळची पूजा किती वाजता करावी? मित्रांनो, अठरा ऑक्टोबर शनिवारच्या दिवशी धनत्रयोदशी, धनतेरस आहे आणि या दिवशी शनी प्रदोष सुद्धा आहे. धन्वंतरी जयंती म्हणजेच धनतेरस, धनत्रयोदशी, कृष्ण पक्ष त्रयोदशीला आपण धनतेरस साजरी करतो. माता लक्ष्मी, कुबेर यांची पूजा केली जाते, धन्वंतरीची पूजा केली जाते, खरेदारी केली जाते. तर खरेदारी किती वाजता करावी आणि पूजा किती वाजता करावी? तर मित्रांनो, संध्याकाळी पूजेचा शुभ मुहूर्त आहे. संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून सुरू होईल ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेतच तुम्ही तुमची जीही पूजा असेल ती करायची आहे. आणि आता धनतेरसच्या दिवशी भरपूर लोक खरेदारी करतात, शॉपिंग करतात, सोनं, चांदी, धनेसुद्धा, झाडू, धने, कवडी, नारळ जेही तुम्हाला घ्यायचं असेल, पूजेचा सामानसुद्धा घ्यायचा असेल तर तुम्ही याच शुभ मुहूर्तावर तो घ्यायचा आहे. आणि हा शुभ मुहूर्त आहे, खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपासून सुरू होईल. तर मग तुम्ही दुपारी, संध्याकाळी, रात्री केव्हाही करू शकतात, पण बारा दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनंतरच तुम्ही सगळं काही घ्यायचं आहे. मग पूर्ण दिवसभर शुभ मुहूर्त असणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.